नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपलं ॲग्रो सोल्युशनमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की बरेचसे जे नवीन प्लॉट्स आहे गहू या पिकाचे, तर ते पिवळे पडायला चालू झालेले. मध्यंतरी जी उशिरा लागवड झालेली कॉटनचे शेत रिकामे करून आपण नवीन प्लॉट्स म्हणजे लागवड चालू झाली आणि ते एक महिन्याभराचे प्लॉट आहे, तर ते पिवळे पडायला सध्या चालू झालेले आहे. बऱ्यापैकी पिवळटपणा हा त्यांना त्याच्यामध्ये दिसत आहे. वाढ खुंटलेली आहे, कल्ले हे कमी निघत आहे, म्हणजे जे फुटवे आहे तर फुटव्याचं प्रमाण हे कमी दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचे कारणं काय आहे आणि त्यावरती आपण काय उपाययोजना करायला हव्यात, तर ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून बोलू. सर्वप्रथम आपण शेतकरी मित्रांनो, तर पिवळा का पडतोय, तर त्याचे काही बेसिक कारणं असे असतात की न्यूट्रिशनची डिफिशियन्सी, त्यामुळे पिवळटपणा हा जास्त दिसून येत असतो. आपण जर बेसल डोसची निवड जर योग्य करायला असेल तर आपल्याला अडचण येत नाही. आणि बेसल डोसमध्ये जेव्हा आपण फॉस्फरसचं प्रमाण आपल्या पिकाला जेव्हा कमी होतं गहू या पिकाला, तेव्हा मुळांचा विकास न होणे आणि मुळांचा विकास न झाल्यामुळे जे न्यूट्रिशन अपटेक करतं पीक, तर ते अपटेक न होणे आणि त्यामुळे वाढ खुंटणे, फुटवा कमी निघणे आणि पिवळटपणा येणे हा दिसून येतो. त्याचबरोबर युरियाचं प्रमाण कमी झालं तर तेव्हाही असं एकदा दिसून येत असतं. युरियामुळं जे आहे तर जे पानामध्ये आहे तर क्लोरोफिल तयार होण्याचं काम हे युरियापासून तयार होत असतं. आणि एक नंबर जर आपण अजून एक जर बघितलं तर जमिनीमध्ये जेव्हा जाड जमीन असेल, चोपणाड जाड जमीन, काळपोटी जमीन, ज्याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त असेल, तर जेव्हा आपण पाट पाणी देत असतो आरी पद्धतीने, तर त्या जमिनीनं ओलावा हा जास्त टाईम लोक टिकवून धरला आणि त्याच्यावर पाण्यावर पाणी जर आपण लवकरात लवकर पाळी जे 8 दिवसांना, 7 दिवसांना किंवा 10 दिवसांना दिली, तर रान न अडकता वापसा कंडिशनवर न येता जर आपण पाणी दिलं तर त्याच्यामध्ये जे आहे तर मुळांच्या भोवती जे आहे तर मुळं सडण्याचं प्रमाण वाढतं. त्याचबरोबर जे आहे तर ऑक्सिजनचं प्रमाण जे आहे मुळाभोवतीचं ते कमी होतं आणि त्यामुळे पुन्हा एकदा आपल्याला आहे तर जे गहू पीक आहे तर ते पिवळट व्हायला चालू होऊन जातं, वाढ ही थांबून जाते. आणि आणखीन जर बघितलं आपण, बरेच शेतकरी आपण काय करतो, हर्बिसाईडचा वापर करतो. हर्बिसाईडचा जास्त प्रमाणामध्ये जर ओव्हरडोस जर झाला तर ओव्हरडोस झाल्यामुळं काय होतं की पिवळटपणा हा पिकावरती येतो, पीक हे स्ट्रेसमध्ये जातं, त्यानंतर पीक हे आपलं फुटवा आहे तर तो कमी निघायला चालू होऊन जातो. तर आपण रँडम जर याच्यावर बोलायचं झालं तर आपल्याला यावरती काय उपाययोजना करायला हव्यात तर ते या व्हिडिओमधून आपण बघू. तर आपण जर प्लॉट हा कमी दिवसाचा असेल तर आपण त्याच्यामध्ये जे आहे तर एक बॅग युरिया एकरी आपण जर पाण्याच्या पुढं जर फेकली तर आपल्याला त्याचा फायदा होईल आणि पिवळटपणा आपला कमी होईल. आणि 2 नंबर, आपण जर जास्त प्लॉट मोठा असेल आणि आपण युरिया फेकलेला असेल तरी देखील आपल्या जे आहे तर ते प्लॉट काळून येत नसेल तर काय होतं, जेव्हा आपण पाणी देत होतो तर पाणी दिल्याच्या नंतर ते नायट्रोजन आहे ते नायट्रोजन मुळाच्या खाली लीच आउट होतं आणि ते गव्हाला अपटेक करता येत नाही. तर अपटेक न झाल्यामुळं तरी पुन्हा एकदा ते पीक हे म्हणजे त्याच्यावरती आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट हा दिसत नाही. तर आपण फवारणीच्या माध्यमातून जर आपण 300 ग्रॅम 20 लिटर पाण्याला युरिया आणि त्याचबरोबर आपण त्याच्यासोबत जर मॅग्नेशियम सल्फेट 60 ग्रॅम प्रति 20 लिटर पाण्याला आणि त्याबरोबर 40 ग्रॅम जे आहे तर सल्फर, तर आपण या तिन्हीचं कॉम्बिनेशन घेऊन जर पिकावरती स्प्रे जर घेतला तर आपल्याला एक 4 ते 5 दिवसामध्ये गहू या पिकामध्ये हिरवटपणा, त्यानंतर कल्ले जे आहे, फुटवे जे आहे तर फुटवे वाढायला चालू होऊन जातील. शेतकरी मित्रांनो, युरियामुळं काय होतं, युरिया हे काय करतं की गहू या पिकामध्ये युरियाचं काम असं आहे की क्लोरोफिल पानामध्ये तयार करायचं काम करतं. त्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट ही क्लोरोफिल तयार करायचं काम करतं. आणि जे सल्फर आहे तर सल्फरमुळं काय होतं, जे कार्बोहायड्रेट आहे ते न्यूट्रिशन कार्बोहायड्रेट, ते कार्बोहायड्रेट पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम हे सल्फर करत असतं. या तिन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये आपला गहू या पिकावरती कितीही प्रकारचा पिवळटपणा जर असला तर आपल्याला ताबडतोब त्याचा रिझल्ट हा मिळून येईल. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि शेअर मात्र जरूर करा जर माहिती प्रॉपर वाटल्यास.